श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढेच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजकाल आपण पाहत असतो की मुलं हे अभ्यास करत नाहीत, त्याचप्रमाणे सतत मोबाईल पाहत असतात, टीव्ही पाहत असतात. कितीही घरातल्यांनी सांगितलं तरी ते अभ्यास करत नाही, कारण त्यांचं मन हे अभ्यासाकडे वळत नाही. तर त्या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मुलं स्वभावाने अतिशय चंचल असतात, अनेकदा ते खेळण्यात गुंतलेले असतात, पण आई वडिलांना मात्र त्यांच्या भविष्याची काळजी असते. प्रत्येक पालकाला आपल्या मुलाने मन लावून अभ्यास करावे, चांगले टक्केवारी पाडावी, त्याचं उज्ज्वल भविष्यासाठी ते खूप प्रयत्न करत असतात. मुलांना सतत अभ्यासाला बसवत असतात, परंतु याचा काहीही फायदा होत नाही. जी मुलं आहेत तर ती अभ्यास अजिबात करत नाही, त्यांचं मन अभ्यासामध्ये रमत नाही. प्रत्येक पालकाचं एक स्वप्न असतं की आपला मुलगा चांगल्या शाळेत शिकावा, तसेच त्याची अभ्यासातील प्रगती ही दिवसेंदिवस वाढत जावी. त्याला येणाऱ्या प्रत्येक अडचणी दूर करण्याचे काम हे पालक करत असतात. पण कितीही सुख सुविधा दिल्यानंतर सुद्धा काही मुलांचे लक्ष किंवा मन हे अभ्यासात लागत नाही. यामुळे बऱ्याच पालकांना चिंता वाटत असते. मुलांचे अभ्यासात मन लागावे यासाठी काही पालक मुलांसाठी काही खेळ खेळतात, तसेच मुलांनी अभ्यास करावा यासाठी विविध प्रकारचे ते उपाय देखील करत असतात. त्यासाठी ते क्लास वगैरे लावत असतात. योग्य प्रकारचे वातावरण निर्मिती निर्मितीचे देखील ते प्रयत्न करत असतात. अशा वेळी काही मुलांमध्ये प्रगती दिसून येते, तर काही जणांना थोड्या अडचणी येतात, तर काही जणांना काहीच फरक देखील पडत नाही. तर आपण या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, म्हणजे तो मंत्र आहे सरस्वती मातेचा. तर हा मंत्र तुम्हाला नियमितपणे रोजच्या रोज तुम्हाला पठण करायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पांचा देखील एक मंत्र जाप करायचा आहे. म्हणजे बघा, मुलांना तुम्हाला रोजच्या रोज गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला सांगायचं आहे. म्हणजे तुमची रोजच्या रोज पूजा वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला मुलांना बसवायचं आहे आणि त्यांना ओम गण गणपताय नमः हा मंत्र त्यांना बोलायला सांगायचा आहे. म्हणजे अकरा वेळा तुम्हाला मुलांना ओम गण गणपतये नमः हा मंत्र बोलायला सांगायचा आहे. जर मुलगा लहान असेल, त्याला बोलता येत नसेल, तर तुम्ही स्वतः देखील या मंत्राचा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पांना असं बोलायचं आहे की माझ्या मुलाला अभ्यासामध्ये त्याचं लक्ष लागू द्या. अशा प्रकारे जे काही मुलांच्या समस्या अडचणी आहेत तर त्या तुम्हाला गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. परंतु हा जो मंत्र आहे तर हा मंत्र मुलांनी खेळता वेळेस जरी मनामध्ये त्या मंत्राचा जप केला तरी काही हरकत नाही.
अभ्यास व्यतिरिक्त काही काम करत असतील तर अशा वेळी हा मंत्र त्याला जप करायला सांगायचा आहे. म्हणजे तुमचा मुलगा जर मोठा असेल तर त्याला मंत्र जप करायला सांगायचा आहे. त्याचप्रमाणे महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी येते तर त्यावेळेस देखील तुम्हाला तुमच्या मुलाला गणपती अथर्वशीर्ष हे देखील पठण करायला सांगायचं आहे. जर मुलाला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्यायचं आहे आणि त्याला तिथे बसवायचं आहे आणि तुम्ही स्वतः देखील तिथे बसूनच हे ऐकायचं आहे. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि गणपती बाप्पांची पूजा केल्याने तुमच्या मुलाच्या बुद्धीमध्ये देखील नक्कीच फरक जाणवेल आणि त्याचा अभ्यासामध्ये एक चित्त राहून तो अभ्यास देखील करेल. तर पहा, आपल्याला हा जो दुसरा मंत्र आहे तर हा मंत्र देखील अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय आहे तर तुम्ही मुलांना अवश्यच करायला सांगा, कारण यामुळे बघा मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष राहील, ते अभ्यासामध्ये खूप हुशार होतील आणि जे घरामध्ये त्रास वगैरे देत असेल तर ते देखील त्यांचं कमी होईल. तर हा मंत्र आहे सरस्वती मातेचा मंत्र आहे. तर हा मंत्र देखील तुम्हाला मुलाला रोजच्या रोज तुम्हाला एक माळ करायला सांगायची आहे. सरस्वती देवी ही विद्येची देवी आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या मुलाला रोज रोजच्या रोज तुम्हाला हा मंत्र मुलाला बसवायचा आहे. म्हणजे तुमचा देवघर असेल तर तिथे प्रथम तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि तुम्हाला जमेल तर तुम्ही संध्याकाळी सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय आहे, हा मंत्र आहे, तर या मंत्राचा जप करायचा आहे. त्यापूर्वी मुलाला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायला सांगायचे आहेत किंवा जर सकाळ असेल तर आंघोळ करूनच बसायचं आहे आणि मग दिवा अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला मुलाला तिथे बसवायचं आहे आणि जर मुलाला स्वतः बोलता येत असेल तर त्यालाच तुम्हाला हे बोलायला लावायचे आहे आणि जर नसेल बोलता येत तर तुम्ही स्वतः देखील हा मंत्र जाप करायचा आहे. एक माळ तुम्हाला हा मंत्र जाप करायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला तिथे एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे आणि मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ओम सरस्वती नमः, ओम सरस्वती नमः. हा मंत्र तुम्हाला एक माळ करायचा आहे. पूर्ण विश्वासाने पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हा मंत्र जाप करायचा आहे, एक माळ करायचा आहे. तुम्हाला जमेल तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, परंतु जर मुलांना येत असेल तर मुलांना स्वतः करायला सांगा. सोपा मंत्र आहे, मुलं स्वतः देखील बोलतील आणि जर नसेल येत त्यांना बोलता तर तुम्ही स्वतः देखील हा उपाय करायचा आहे आणि सरस्वती देवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे सरस्वती माता, माझ्या मुलाची बुद्धीमध्ये वाढ होते, त्याची अभ्यासामध्ये त्याचं लक्ष लागू दे, तो जे पाठ करेल पाठांतर करेल तर ते त्याच्या लक्षात राहू दे.
अशा प्रकारे जे काही मुलांच्या समस्या अडचणी आहेत, जे काही आहे तेवढं तुम्हाला मनापासून बोलायचं आहे, कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. त्यामुळे तुमच्या मुलांना याचा काही दिवसातच फरक जाणवेल. परंतु तुम्हाला हा जो उपाय आहे तर दररोज करायचा आहे. जो जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की आपल्या मुलांमध्ये काही फरक जाणवतो, तुम्हाला लगेच समजेल की तुमचा मुलगा अभ्यासामध्ये अभ्यास करतो की नाही करत, त्याला मार्क्स किती पडतात, तर यावरून तुम्हाला समजेल आणि त्यानुसारच तुम्ही हा जो जप आहे तर तो तुम्हाला हा जो मंत्र आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर मुलाला नाही जमलं तर तुम्ही स्वतः देखील या मंत्राचा जप करायचा आहे. पहा, हळूहळू मुलांमध्ये फरक हा नक्कीच जाणवेल. परंतु हा जो उपाय पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने तुम्हाला करायचा आहे. मनामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी आणायची नाहीत, कोणतेही वाईट विचार तुम्हाला मनामध्ये आणायचे नाहीत आणि त्यानुसारच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. एकदम साधा आणि सोपा मंत्र आहे, तर यामुळे नक्कीच मुलांच्या मध्ये तुम्हाला फरक हा जाणवेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे माझ्या लग्नासंदर्भात भरपूर असे व्हिडिओ आहेत, ते अपलोड देखील झालेले आहेत चॅनलवरती. माझ्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला जायचं आहे. तुमचं जर तुमची बहीण असेल, नणंद असेल, भाऊ असेल, तुमचं कोणीही असेल तर लग्नासंदर्भात ज्या काही अडचणी समस्या येत आहेत तर त्यानुसार व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. माझ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते पहा, कारण जे लग्नाचे व्हिडिओ आहेत तर त्या व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांचे लग्न देखील जमलेले आहेत. तर अवश्य तुम्ही माझे लग्नाचे जे व्हिडिओ आहेत तर ते पहा.